निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. महाराज म्हणतायत की त्या भगवान परमात्म्याचं नाव जर तुमच्या मुखात असेल तर तुमच्यावर येणारं संकट ते नाहीच होणार आहे आणि दुर्घट असा संसाररूपी भवसागर तुम्ही तरून जाणार आहात. मग महाराज म्हणतायत असं एखादं उदाहरण आहे का की ज्याच्या मुखामध्ये त्या भगवान परमात्म्याचं नाम आहे आणि त्यामुळे त्याच्यावर येणारं जे संकट आहे ते नाहीसं झालं आहे. महाराज म्हणतायत उदाहरण आहे, चला रामायणात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठाल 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 विठाल.
राम, लक्ष्मण, सीता, वशिष्ठ आणि विश्वामित्र एकत्र बसले असताना त्यांचा विषय चालला होता. काय विषय चालला होता? ते देव आहेत, मग त्यांचा विषय काय चालला असेल? देवच चालला असेल. विषय तो त्यांचा झाला नारायण,
झाला नारायण. विषयात त्यांचा झाला नारायण.
विषयात
विषय तो त्यांचा झाला,
त्यांचा झाला नारायण.
विषयात त्यांचा झाला नारायण.
नावड जनधन मात पिता.
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. त्यांचा विषय चाललेला असताना विश्वामित्र मोठमोठ्याने बोलत आहेत की ही प्रतिसृष्टी निर्माण करण्याची ताकद फक्त आणि फक्त माझ्यात आहे. आणि हे कोणासमोर बोलत होते? तर देवासमोर बोलत होते. हे कोणी ऐकलं? नारद मुनी बाहेर उभं राहून ऐकत होते. आता नारद मुनींनी विचार केला की हे देवासमोर गर्वानं बोलत आहेत, मग त्यांचा गर्व खाली केला पाहिजे. नारद मुनी विचार करतायत की आता नक्की काय करायचं. इतक्यात मारुतीराया तिकडनं येताना दिसतात. मारुतीरायांना नारद मुनींनी आवाज दिला, मारुतीराया कुठे निघालात? मारुतीराया म्हणतायत काय नाही, आलोय प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी. मग माझं एक काम कराल का? मारुतीराया म्हणले हो सांगा. काय नाही म्हणले, आतमध्ये गेला की प्रभुराम बसलेत त्यांचं दर्शन घ्या, सीतामाई बसलेत त्यांचं दर्शन घ्या, आणि बाजूला लक्ष्मण आहेत त्यांचं सुद्धा दर्शन घ्या, पण विश्वामित्रांचं दर्शन घेऊ नका. त्यांच्या बाजूला वशिष्ठ बसलेत त्यांचंही दर्शन घ्या. मारुतीराया म्हणले एवढंच ना, चालतंय. मारुतीराया आतमध्ये गेले आणि प्रभू रामांचं दर्शन घेतलं आणि म्हणले रामकृष्ण हरी. काय म्हणले? काय म्हणले? त्यांच्या बाजूला सीतामाई बसलेत त्यांचं दर्शन घेतलं आणि म्हणाले त्यांच्या बाजूला लक्ष्मण बसले होते. लक्ष्मणाचं दर्शन घेतलं आणि म्हणले रामकृष्ण हरी. त्यांच्या बाजूला विश्वामित्र बसले, त्यांचं मात्र दर्शन त्यांनी घेतलं नाही. तिथनं टुनकन उडी मारली आणि वशिष्ठांच्या जवळ गेले. वशिष्ठांचं दर्शन घेतलं आणि म्हणाले रामकृष्ण हरी. दर्शनाचा कार्यक्रम झाला. मारुतीराया बाहेर गेले. तिथं नारद मुनी आत आले. नारद मुनी म्हणाले, विश्वामित्र तुमचा भर दरबारामध्ये अपमान झाला. विश्वामित्र म्हणले, तो कसा काय? काय नाही म्हणले, बघा मारुतीरायांनी सर्वांचं दर्शन घेतलं पण तुमचं दर्शन घेतलं नाही. विश्वामित्र म्हणले, हो, रामाच्या दरबारात माझा अपमान झालाय. विश्वामित्र रागानं उठलं आणि प्रभू रामांना म्हणतायत, रामा तुझ्या दरबारात माझा अपमान झालाय. प्रभू राम म्हणतायत, काय झालं गुरुदेव? काय नाही म्हणले, मारुतीरायांनी सर्वांचं दर्शन घेतलं पण माझं दर्शन घेतलं नाही. प्रभुराम म्हणतायत, नाही हो गुरुदेव, माझा मारुतीराया असा नाही, त्याच्याकडनं चुकून राहिलं असेल. नाही नाही म्हणले, चुकून राहिलं असेल ना मग बोलवा त्याला आणि माझं दर्शन घ्यायला लावा. प्रभू रामाने मारुतीरायाला आवाज दिला, मारुतीराया. मारुतीराया लगेच हजर झाले, कारण रामायणामध्ये प्रभू रामाने सांगावं आणि मारुतीरायाने ते ऐकावं. प्रभू राम म्हणतायत, तुम्ही सर्वांचं दर्शन घेतलं पण माझे गुरुदेव बसले त्यांचं दर्शन तुम्ही घेतलं नाही. मारुतीराया म्हणतायत, देवा मी तुमचं दर्शन हजार वेळा घेईन पण त्यांचं दर्शन नाही घेणार. प्रभुराम म्हणतायत, पण का, कारण काय? मारुतीराया म्हणाले, ज्यांनी साठ हजार वर्ष तपश्चर्या केली त्यांनी एका रंभेसाठी त्या तपश्चर्याचा भंग केला. मग मारुतीराया ब्रह्मचारी आहेत, त्यांना हे असलं पटणार आहे का? नाही. ते म्हणले, मी दर्शन घेणार नाही आणि तिथून बाहेर निघून गेले. मारुतीराया विश्वामित्र मारुतीरायाला म्हणतायत की तुझा भक्त असून त्याने तुझं ऐकलं नाही. प्रभुराम म्हणतायत, मारुतीराया जर तू माझ्या गुरां गुरूंचं दर्शन नाही घेतलंस तर आज संध्याकाळी दिवस मावळायच्या आत मी तुला जिवंत ठेवणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज संध्याकाळपर्यंत तुला जिवंत ठेवणार नाही. मारुतीराया तिथून बाहेर आले आणि नारद मुनी उभे होते. नारद मुनींना धरलं, असं वरती उचललं आणि नारद मुनींना म्हणाले, का माझ्या मुळावर उठलास, का माझं वाटोळ करायला गेलास? नारद मुनी म्हणतायत, मारुतीराया काय झालं, काय झालं?
प्रभू रामाने शपथ घेतली. प्रभू राम एक वचने एक पत्नी, एकदा बोललेलं प्रमाण ते शब्द माघारी घेत नाही. प्रभू रामाने शपथ घेतली की स- संध्याकाळी दिवस मावळायच्या आत तुला जिवंत ठेवणार नाही. नारद मुनी म्हणतायत, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, चला माझ्या बरोबर. पण कुठे चला? मारुतीराय म्हणतायत, कुठे चला? नारद मुनी म्हणाले, या माझ्या मागे. असे चालत चालत गेले. नदीच्या काठावर व्यासपीठ तयार केलं आणि मारुतीरायांना म्हणाले, बसा या व्यासपीठावर आणि नामस्मरण करा. मारुतीराय म्हणतायत, कुणाचं नामस्मरण करू? कुणाचं म्हणजे
रघुपती राघव.